दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे काल एक भयानक घटना उघडकीस आलेली आहे. काल साधारणतः पहाटे 4:15च्या सुमारास एक प्रवासी वाहन तेथील चहाच्या टपरीवर थांबले होते. याचाच गैरफायदा घेत मागून दोन युवक आले. त्यांनी अगोदर मिरचीची पूड त्या वाहनातील लोकांच्या तोंडावर मारली, डोळ्यामध्ये टाकली आणि त्याच्यानंतर त्यांच्या अंगावरचे दागिने ओरबाडले. मात्र हे नराधम एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी त्यातील एक 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला गाडीतून बाहेर ओढले. त्या मुलीला फरफटत नेऊन तिच्यावर पाशवी अमानुषपणे असा अत्याचार केला. काल नेमकं हे काय घडलं, कसं घडलं याची संपूर्ण माहिती आता आम्ही आपल्याला देणार आहोत. कारण ज्यांच्या समोर हे सर्व घडलेलं आहे आज ते आपल्यासोबत आहे आणि त्यांनी याची इत्थंभूत माहिती दिलेली आहे. नेमकं काय घडलं आहे आता या बाबांच्या तोंडूनच आपण ऐकूया.
मी गाडीत तिथे मला थोडीशी झोप यायला लागली म्हणून मी गाडी थांबवली, चहाच्या टपरीवर थांबलो चहा पिण्याकरता. आता म्हणलं चहा प्यावा इथं तोंड बिन धुवून आणि निघावा. बाकीचे लोक थोडे आमचे महिला वगैरे झोपले होते, त्यांना काही ते हेच नाही. त्याच्यामुळे मग मला सुस्ती आली म्हणून मी थांबलो. 4:30चा प्रकार होता, 4:30 वाजले सकाळी. आणि तिथून खाली थांबलो, त्याला चहा बी प्यालो, त्याच्या चहावाल्याचे पैसे दिले. तो टपरीवाला बी तिथे जागा होता, तो बघत होता सगळा प्रकार. पण त्याला मग मागून मी ते गेल्यानंतर मी म्हणलं, अरे हे काय बघताय बाबा तुम्ही? तो म्हणतो मला काय माहितीच नाही, मला वाटलं तुमचीच लोक आहेत. आवाज म्हणलं आमचे लोक तुमच्या सामने एवढं बाया वळल्या त्या तुम्ही बघत नाही तिथं. हा प्रकार कसा काय होतोय असा इथं?
हो.
अहो ते दोघंच होते मोटरसायकल. त्यांनी आल्याला म्हणजे सांगतो तुम्हाला, मी गाडी स्टार्ट करणार, चावी मारणार, आम्ही निघालो होतो. आणि त्यांनी मला लगेच ती मिरची पावडर टाकली आणि हा माझा हात पकडला इथं आणि कोयता टाकेल मला.
गाडी
तर माया टाकल्यानंतर ते बायांच्या लेडीजच्या बी टाकून आणि मग नंतर मग त्यांच्या काळात काढून द्या म्हणले. अरे हा मारेन तुम्हाला.
गळ्यातलं.
ते तरी 2-2.5 तोळून नेले असतील. पुढं मग काय त्यांनी ते हे केलं तर आम्हाला त्या मुलीला नेलं वळून, खाली वळून घेतलं तिला. ती बसली ती गाडीत, तिला जबरदस्तीने खाली बोलवलं. चांगला तुम्ही चल मागे तिकडं, काय बोलायचं नाही. तिकडे नेला, झाडीत घेऊन गेला तिथं. 7-8 मिनिटांनी तो आला तिकडून आणि तिला सोडून दिलं आणि ते तो मोटरसायकल त्यांनी चालू केली आणि लगेच निघून गेले दोघं सोलापूर साईडकडे निघून गेले.
तर मित्रांनो, आता आपण यांच्या तोंडून ऐकलेलं आहे की नेमकं काय घडलं, कसं घडलं. पोलीस आपल्या पद्धतीने तपास करतच आहेत. पोलीस त्या आरोपींना पकडतीलही. मात्र कीव या गोष्टीची वाटते की या आरोपींना पकडल्यानंतर काही यांच्या बाजूने सुद्धा उभे राहतील आणि हे ते नव्हतेच, ह्यांनी ते केलेलेच नाही, ते दुसरेच असतील असं सांगून सुद्धा याच्यावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न सुद्धा करतील. कारण अशा घटना आता घडू लागलेल्या आहेत. पत्रकार बातमी देतात म्हणून पत्रकारांना टार्गेट करण्यात येतं, पोलीस आरोपींना पकडतात म्हणून पोलिसांना सुद्धा टार्गेट करण्यात येतं. असं काही काही घटनांवरून सुद्धा निदर्शनास येऊ लागले. त्याच्यामुळं आमची कळकळीची विनंती आहे की जो खरा आरोपी आहे आणि ज्याला पोलिसांनी पकडलेला आहे आणि जर तो प्रूव्ह होतोय तर कृपा करून तसल्या आरोपींची तुम्ही बाजू घेऊ नका. कारण आपण सुद्धा प्रवास करत असतो, आपण सुद्धा आपल्या मुलाबाळांसोबत दूर दूर फिरायला जात असतो. न जाणो आपल्यासोबत जर कधी असं घडलं तर त्याला जबाबदार कोण असणार आहे.
कारण असले नराधम हे समाजासाठी घातक आहेत आणि यांना कठोरातली कठोर शिक्षा होणं ही काळाची गरज आहे. अन्यथा तुम्ही आणि आम्ही सुरक्षित राहणार नाही. त्याच्यामुळे अशा नराधमांना आता कुणीही पाठीशी घालू नये आणि त्यांच्यात कठोरात कठोर आणि कडक कारवाई व्हावी, हेच आपण प्रशासनाकडे मागणी करू. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, दौंड.